छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये नव्वदपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीने देण्यात येतात अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून विद्यार्थ्यांना आश्रमशाळा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते हे दूध पितास विद्यार्थ्यांना मळमळ उलट्या जुलाब यासारखे त्रास जाणवू लागल्याने काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीने शहाण्णव विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य के केंद्र वेरुड येथे वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आले या ठिकाणी विद्यार्थ्यांवर औषधोपचार सुरू आहे काय नाव ती तुझं कोणत्या शाळेत आश्रम शाळा तीसगाव काय झालं तुला पोट दुखत होत कशामुळे दुखत होत सकाळी किती वाजता घेतलं होत आठ वाजता नंतर काय मळमळ उलट्या सुरू झाल्या का हा का? नाव काय बेटा तुझ निकिता कुठे शिकती बेटा तू शाळेचं नाव काय झालं तुला पोट दुखत होत कशाने दुधामुळे झालं सकाळी दैनंदिन याच्या प्रमाणे मुलं सकाळी उठले त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या नंतर त्यांना नाश्ता दिला वाटाणा आणि उसळ जे असते त्यांना प्रोटीनचा जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला त्यानंतर त्यांना दूध दिलं दूध कालच चालू होतं ते दूध त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली उलटी व्हायला लागली अशा तक्रारी घेऊन हो आले आम्ही त्यांना या ठिकाणी इथे सुद्धा उपचार चांगल्या प्रकारे सर्व आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास शहाण्णवच्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मजगूल झालेलं गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार यांना जाग कधी येणार ह्या गरीब विद्यार्थ्यांना थोडीतरी त्या सरकारला लाज असेल तर ह्या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या विजबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे धन्यवाद ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा